नमस्कार मित्रांनो, आपण यापूर्वी ज्या लेक्चरमध्ये मानसशास्त्राच्या संशोधन पद्धती याच्यावर चर्चा करत होतो. त्यापैकी प्रायोगिक संशोधन पद्धती म्हणजे काय, त्याचं महत्त्व हे देखील आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. आज आपण निरीक्षण जी पद्धती आहे त्या पद्धतीविषयी चर्चा करणार आहोत. बघा, बाह्य निरीक्षण करताना पुढील गोष्टीविषयी खबरदारी घ्यावी लागते. त्यापैकी पहिले आहे, बाह्य निरीक्षण हे योग्य प्रकारे करावं लागतं. आपण निरीक्षणाच्या प्रकाराविषयी चर्चा करत होतो, त्यामधील बाह्य निरीक्षण, आंतरिक म्हणजेच आपण स्वतः स्वतःचं केलेलं निरीक्षण म्हणजे आंतरिक निरीक्षण, आणि बाह्य निरीक्षण म्हणजे आपण ती बाहेर राहून म्हणजे कोणत्याही इव्हेंटमध्ये बाहेर थांबून आपण ज्यावेळेस निरीक्षण करत असतो त्याला आपण बाह्य निरीक्षण असं म्हणतो. तर बघा, कोणकोणती खबरदारी आपल्याला बाह्य निरीक्षणामध्ये घ्यावी लागते, तर त्यामध्ये योग्य निरीक्षणानंतर त्याची त्याच वेळी नोंद करावी लागते. आता बघा, मी तुमचं निरीक्षण केलं, तुम्ही काय करता हे पाहिलंय आणि त्याची नोंद कुठंच ठेवलेली नाही, चालेल का? माझ्या लक्षात राहील का? नाही. किंवा ज्यावेळेस मी लिहील त्यावेळेस दुसरंच काहीतरी लिहील, बरोबर आहे, असं होऊ शकतं. त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही निरीक्षण करताय त्याच वेळेस योग्य निरीक्षणानंतर त्याची त्याच वेळी नोंद देखील आपल्याला करावी लागणार आहे, ठेवावी लागणार आहे. त्यानंतर निरीक्षण करताना निरीक्षकाची तटस्थतेची भूमिका असावी. म्हणजे आपण निरीक्षण करत असताना तटस्थ भावनेतून निरीक्षण केलं जावं. आपल्या मनामध्ये कोणताही पूर्वग्रह दूषित असता कामा नये. जर आपण त्यावेळेस निरीक्षण केलं तर त्यातून काय होणार आहे, जे निष्कर्ष निघणार आहेत ते निष्कर्ष हे सर्वव्यापी ठरणार नाहीत. त्यामुळं निरीक्षण करत असताना आपला जो पूर्वग्रह आहे तो दूषित राहता कामा नये, याची खबरदारी देखील निरीक्षकानं घेणं गरजेचं असतं.
त्यानंतर निरीक्षण अचूक होण्यासाठी ते काळजीपूर्वक करावं लागतं. म्हणजे आपलं निरीक्षण हे अचूक आणि योग्य होण्यासाठी आपल्याला ते काळजीपूर्वक करणं अपेक्षित असतं. त्यानंतर निरीक्षण करणाऱ्या व्यक्तीची ज्ञानेंद्रिय संस्कारक्षम असावी लागतात. केवळ ज्ञानेंद्रिय संसार म्हणजे संस्कार क्षम असून म्हणजे संस्कार किंवा संसार सक्षम असणं हे महत्त्वाचं नाही, तर निरीक्षण कशाचे करायचे आहे आणि कसे करायचंय, म्हणजे बघा पर्पजफुली व का निरीक्षण करायचंय, नेमकं आपल्याला त्यातले कोणते गुण शोधायचे आहेत हे जर आपल्याला समजलं तर आपण चांगल्या पद्धतीनं निरीक्षण करू शकतो. त्यामुळे निरीक्षण करत असताना आपल्याला या बाबींची काळजी घेणं आवश्यक आहे. त्यानंतर बाह्य निरीक्षणाच्या अडचणी. बाह्य निरीक्षण करत असताना येणाऱ्या अडचणी, ज्या पद्धतीनं बाह्य निरीक्षण केलं जातं ते करत असताना येणाऱ्या अडचणी यामध्ये एखाद्या घटनेचे निरीक्षण न करणे म्हणजेच अनिरीक्षण, म्हणजे काहीही न पाहणं त्याला आपण अनिरीक्षण असं म्हणतो. एखाद्या घटनेचे अपरीक्षण म्हणजे चुकीचे निरीक्षण होय, म्हणजे अपरीक्षण म्हणजे आपण चुकीचं निरीक्षण करत असतो त्याला आपण अपनिरीक्षण असं देखील म्हणतो. त्यानंतर निरीक्षणात व्यक्तिनिष्ठता येणे, म्हणजे आपण ज्यावेळेस निरीक्षण करतो त्याच्यामध्ये व्यक्तिनिष्ठता म्हणजे आपण आपले निष्कर्ष हे आपल्या दृष्टिकोनातून काढत असतो, सर्वांच्या नव्हे, ते असतं म्हणजेच ते जे निरीक्षण असतं ते व्यक्तिनिष्ठता म्हणजे व्यक्ती, त्याचा परिणाम हा व्यक्तीच्या ह्याच्यावर पडू शकतो. त्यानंतर निरीक्षण करताना ज्यांचे निरीक्षण करावयाचे आहे त्याचे अनुभव व आपले अनुभव याच्यातील फरक हे देखील आपल्या लक्षात आला पाहिजे, म्हणजे तो फरक देखील आपल्याला चेक करता आला पाहिजे.
त्यानंतर बाह्य निरीक्षणाचे फायदे, काय फायदे असतील कोण सांगेल मला? आपण बाह्य निरीक्षण केलं याचा काय फायदा होणार आहे? आंतरिक निरीक्षण म्हणजे स्वतःचं स्वतः केलेलं निरीक्षण, बाह्य निरीक्षण म्हणजे आपण दुसऱ्याचं केलेलं निरीक्षण, याला बाह्य निरीक्षण म्हणतो. आता या पद्धतीचे फायदे काय आहेत? तर या पद्धतीने नैसर्गिक वर्तनाचा वस्तुनिष्ठ अभ्यास करता येतो जर तुलना केली आपण आंतरिक निरीक्षणाची तर. बघा, आंतरिक निरीक्षणामध्ये काय होतं, तर बाह्य निरीक्षणाचे फायदे काय? या पद्धतीने नैसर्गिक वर्तनाचा वस्तुनिष्ठ अभ्यास करता येतो. त्यानंतर लहान मुले, मतिमंद मुले, त्याचबरोबर मनोविकृती असणारी माणसं यांच्या अभ्यासासाठी वस्तुनिष्ठ निरीक्षण पद्धतीच योग्य आहे. म्हणजेच ऑब्जेक्टिव्हिटी असली पाहिजे, व्यक्तिनिष्ठता नसली पाहिजे. त्यानंतर या पद्धतीत निरीक्षण करण्यासाठी विविध साधनांचा वापर करता येतो, त्यामुळे वारंवार निरीक्षण करता येते व तुलना देखील करता येते. आपल्याला याचं निरीक्षणही करता येतं आणि याची तुलना देखील आपल्याला करता येते. त्यानंतर या पद्धतीने मानव व प्राणी यांचा सामाजिक अभ्यास करता येतो. म्हणजे या पद्धतीने जर आपण निरीक्षण केलं तर मानव आणि प्राणी यांचा आपल्याला सामाजिक अभ्यास देखील या पद्धतीनं करता येतो. त्यानंतर या पद्धतीत आधुनिक साधनांचा उपयोग करून अचूकता आणता येते. म्हणजे आपण वेगवेगळे जे आधुनिक साधने आहेत, टेक्निक्स अँड टूल्स आहेत, त्याचा इथं वापर करून आपण यामध्ये या प्रक्रियेमध्ये आधुनिक साधनांचा उपयोग करून आपण अचूकता म्हणजे कोणतीही चूक न होता आपण चांगल्या पद्धतीचं दर्जेदार निरीक्षण नोंदवू शकतो. त्यानंतर निरीक्षण पद्धतीच्या मर्यादा. तर निरीक्षण पद्धतीच्या मर्यादा कोणकोणत्या आहेत? तर निरीक्षण पद्धतीने व्यक्तीच्या केवळ बाह्य वर्तनाचेच निरीक्षण करणे शक्य होते. बाह्य निरीक्षणावरून निष्कर्ष काढले जातात व बाह्य वर्तन हे जरी आंतरिक प्रेरणांचे व भावनांचे प्रकटीकरण असले तरी सर्वच आंतरिक वर्तन घटकाचा अभ्यास या पद्धतीने करता येत नाही.
म्हणजे निरीक्षण पद्धतीच्या मर्यादामध्ये पहिली मर्यादा काय सांगते आपल्याला, की निरीक्षण पद्धतीने व्यक्तीच्या केवळ बाह्य वर्तनाचेच निरीक्षण करणे शक्य होतं. म्हणजे याच्या माध्यमातून तुम्ही फक्त बाह्य निरीक्षणावरूनच निष्कर्ष काढले जातात. बाह्य वर्तन हे जरी आंतरिक प्रेरणांचे व भावनांचे प्रकटीकरण असले तरी सर्वच आंतरिक वर्तन घटकांचा अभ्यास या पद्धतीने करता येत नाही, हे देखील महत्त्वाचं आहे. त्यानंतर या ज्या व्यक्तींचे किंवा प्राणीचे किंवा प्राण्याचे निरीक्षण करायचे त्यावर आपला ताबा नसतो. म्हणजे आपण ज्याचं निरीक्षण करतोय, प्राणी असेल पक्षी असेल, आपण निरीक्षण करत असताना फक्त तटस्थ भावनेतून करत असतो. इथं कुठेही आपण त्याच्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत नसतो. हे देखील तेवढंच महत्त्वाची बाब आहे. त्यानंतर निरीक्षण पद्धतीत वर्तन कोणते घडते याची नोंद घेता येते, पण विशिष्ट वर्तन का घडले याचे स्पष्टीकरण आपल्याला मात्र देता येत नाही. म्हणजे निरीक्षण पद्धतीत वर्तन कोणते घडते आणि त्याचं का घडतंय हे आपल्याला कळतं, पण त्याचं स्पष्टीकरण ते का घडलं, तसं तो का वागला हे आपण सांगू शकत नसतो. बघा, निरीक्षण करतात, एक मुलगा एका शाळेमध्ये मैदानामध्ये कबड्डीचा मॅच चालू आहे, एक मुलाला मार म्हणजेच कबड्डी खेळत असताना त्याला चक्कर आली किंवा त्याला पडला, त्याला मार लागलाय, आणि त्यावेळेस आपण जे दोन संघ असतात म्हणजे प्रतिस्पर्धी आणि दुसरा, तर या संघामधील तो कोणत्याही संघातला विद्यार्थी असो, त्याला चक्कर आली, त्याला म्हणजे काही त्रास झाला असेल, तर आपण असं म्हणतो का की बाबा तो त्याच संघातला आहे, मला काय करायचंय, असं त्या ठिकाणी म्हणून चालेल का? तर नाही. मग आपल्याला निरीक्षण पद्धतीमध्ये आपण जर पाहिलं तर आपण त्या विद्यार्थ्याची नोंद ठेवत असतो की ज्या विद्यार्थ्यांना सहकार्य केलं, बाबा चला तो त्या जरी संघातला असला तर तो एक आपला मित्रच आहे, फक्त एका सामन्यापुरता तो आपला प्रतिस्पर्धिक आहे म्हणजे स्पर्धक आहे, याचा विचार करून आपण त्या ठिकाणी निरीक्षण करणं अपेक्षित असतं. त्यानंतर निरीक्षकांचे पूर्वग्रह, आवडीनिवडी यांच्यापासून पूर्णपणे अलिप्त असणे निरीक्षकाला कठीण असते. निरीक्षण संपूर्णपणे वस्तुनिष्ठ राहू शकत नाही. म्हणजेच आपण पाहिलं म्हणजे बघा, आपल्या मताचा आपण जरी निरीक्षण करत असू, आता कसं असतं, आपण ज्यावेळेस निरीक्षण करायला जातो तो आपल्याच वर्गातला विद्यार्थी असतो, आपल्या जवळचा असतो, म्हणून आपण त्याच्याविषयी चांगलं लिहितो, असं बी घडू शकतं.
त्यामुळं निरीक्षण करत असताना सतत निरीक्षण करणे हे कृती कष्टदायी आणि कंटाळा येणारी आहे. कारण सतत जर आपण निरीक्षण करू राहिलो तर आपल्याला त्यामध्ये बोर वाटतं, म्हणजे आपल्याला इच्छा नसताना आपण जर करत असाल तर आपण ते फक्त पाट्या टाकण्याचं काम करतो, आपली इच्छा नसते. त्यामुळं आपण आवडीनं आणि म्हणजे सातत्यानं जर आपल्याला निरीक्षण करायला लावलं तर त्यामुळे निरीक्षणामुळे निरीक्षक जो निरीक्षण करणार असतो तो थकून जातो, त्याच्या निरीक्षणावरही परिणाम होत असतो. बरोबर आहे, म्हणजे ते आजारी असेल, त्याची इच्छा नसेल, त्याचा देखील त्या निरीक्षणावर किंवा निरीक्षणामध्ये जे निष्कर्ष काढायचे या निष्कर्षावर देखील परिणाम होऊ शकतो. पुढं वृत्त इतिहास पद्धत. बघा, काही व्यक्तींच्या वर्तनाचा सखोल अभ्यास करण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्तिसमूहाचा सूक्ष्मपणे अभ्यास करण्यासाठी वापरली जाणारी पद्धती म्हणजेच वृत्त इतिहास पद्धती होय. या पद्धतीला जीवन वृत्तांत पद्धती असं देखील म्हटलं जातं. या पद्धतीच्या माध्यमातून मानसशास्त्रामध्ये आपण व्यक्तीचे बालपण, व्यक्तीचे अनुभव विश्व, व्यक्तीच्या परस्पर संबंध म्हणजे समाजाबरोबर, त्यानंतर मित्रमैत्रिणीबरोबर किंवा त्याची एकंदरीत अभिरुची म्हणजे आवड कशामध्ये आहे. बघा, आपण जर कुठे इंटरव्ह्यूला गेलो तर आपल्याला विचारलं जातं, तुम्हाला कोणती गोष्ट आवडते, आपण सांगत असतो, नेहमीच आपलं ठरलेलं असतं, वाचन करायला आवडतं. काय वाचलं तर आपण लगेच बघायला आठवायला सुरुवात करतो, काय वाचलं म्हणून सांगू, काहीच वाचलेलं नसतं आपण. मग त्यामुळं अभिरुची म्हणजे काय, तर खरी आवड. आपला कुणी म्हटलंय, आपल्याला चांगलं म्हणावं म्हणून आपण असं सांगायचं नाही की मी ययाती वाचली, मी छावा वाचली, कारण की ते फक्त आपल्या समाधानासाठी असतं. पण ज्यावेळेस त्याच्यामधलं तुम्हाला सखोलता विचारली जाईल त्यावेळेस तुम्ही निशब्द व्हाल, म्हणजे तुम्हाला काहीही सुचणार नाही. हे कशामुळे घडून येणार आहे, कारण तुमचा त्यातला अभ्यास नसल्यामुळं. तर एखाद्या व्यक्तीचे बालपण, अनुभव आणि परस्पर संबंध, अभिरुची, कलवृत्ती आणि बुद्धिमत्ता, मेंटल ॲबिलिटी, ॲडजस्टमेंट, आशा आणि आकांक्षा. बघा, मानव हा आशावर जगत असतो आणि समायोजन साधत असतो. कशाबरोबर, तर परिस्थितीबरोबर समायोजन साधावं लागतं, त्यासाठी आशा ठेवूनच आपल्याला जगावं लागतं.
पुढे बघा, गुणदोष या विविध बाबीसंबंधी माहिती प्राप्त केली जाते. त्या व्यक्तीच्या जीवनातील समस्यांचे निदान करण्यासाठी या माहितीचा उपयोग केला जातो. या पद्धतीत संबंधित व्यक्तींचे नातेवाईक, मित्रपरिवार, शिक्षक, त्यांच्या सहवासातील अन्य व्यक्ती, शेजारी अशा व्यक्तींचे सहकार्य जरुरीचे किंवा महत्त्वाचे असते. पूर्वीच्या आठवणी, अनुभव, निरीक्षण, मुलाखती, प्रश्नावली आणि मानसशास्त्रीय कसोट्या यांचाही आधार घेतला जातो. डॉक्टर सिगमंड फ्रॉइड जे मनोविश्लेषणवादी मानसशास्त्रज्ञ होते, त्यांनी जीन पियाजे यांनी या पद्धतीचा मोठ्या प्रमाणावर वापर केला. कोणत्या पद्धतीचा? चला आता कोणत्या पद्धतीविषयी आपली चर्चा चालू आहे, कोण सांगेल मला? तर आपण व्यक्ती अभ्यास या पद्धतीचा अभ्यास करत आहोत. चला चॅट बॉक्समध्ये तुम्हाला कमेंट करण्यासाठी दिलेलं आहे. पुढे कृत्यास पद्धतीचे वैशिष्ट्य बघा. अध्ययनार्थ्याच्या मनावर व्यक्तीचा व भोवतालच्या परिस्थितीचा सतत परिणाम होत असतो. भूतकाळातील अथवा वर्तमान काळातील अशा कोणत्या गोष्टी अध्ययनावर परिणाम झाला ते या पद्धतीनं आपल्याला शोधून काढता येतं. त्याचबरोबर व्यक्तीची किंवा व्यक्तिसमूहाची माहिती संकलित करण्यासाठी संबंधित व्यक्ती व संस्थांचा भरभक्कम आधार घेतल्यामुळं वस्तुनिष्ठता येत असते. त्यानंतर संकलित केलेल्या माहितीचे निष्कर्ष काढून अध्ययनार्थ्याला त्याची समस्या सोडवण्यासाठी देखील योग्य मार्गदर्शन आपल्याला करता येतं, हे देखील महत्त्वाचं वैशिष्ट्य यामध्ये आहे. त्यानंतर वृत्तित्यांश पद्धतीच्या मर्यादा काय आहे? मर्यादा तर पहिली मर्यादा आहे एक व्यक्तीवर संपूर्ण लक्ष केंद्रित करणे किंवा करता येणे जसे खरे तसेच ते मर्यादा देखील ठरते, कारण एका व्यक्तीला ती माहिती निष्कर्ष उपचार लागू होत असल्यामुळे या माहितीचे तसेच निष्कर्ष उपचारांचे सामान्यीकरण करता देखील येत नाही, हे देखील वास्तव आहे. त्यानंतर व्यक्तीसंबंधी माहिती गोळा केली जात तरी ती एकांगी असू शकते. एखादा व्यक्ती याच्याविषयी जर आपण माहिती जमा केली ती एकांगी, मी माझ्या दृष्टिकोनातून त्याची माहिती जमा केली असेल, त्याचं खरंच जीवन किंवा त्याचं जे वागणं बोलणं ते वेगळंही असू शकतं. मला जसं आपण त्या हत्तीची गोष्ट आठवतो, 5 आंधळे म्हणजे 5 वेगवेगळे दृष्टिकोनातून जे व्यक्ती, आंधळे 5 व्यक्ती ज्यावेळेस हत्ती कसा आहे याचं वर्णन करतात अगदी त्या पद्धतीनं, जसा त्यांना हत्ती चापून म्हणजे जसा पाहिलेला आहे, जसा त्यांनी अनुभवलेला आहे. जसं काही जण फक्त त्याची सोंडच पाहतात तर हत्ती सोंडेसारखा आहे, काही जे पाय पाहतात ते म्हणतात हत्ती मुसळासारखा आहे, बरोबर आहे. म्हणजे जसं आपलं दृष्टी आहे तशी आपल्याला सृष्टी दिसत असते. म्हणजेच हेच एक व्यक्ती अभ्यासासंदर्भात असतं. मी एखाद्या व्यक्तीचा अभ्यास केला, मला जसं वाटेल मी ज्या दृष्टीनं त्यांच्याकडे बघत आहे त्याच दृष्टीनं मला त्यांच्यामध्ये ते दिसणार आहे. ही पद्धत अधिक वेळ लागणारी व खर्चिक आहे, इथं जास्त वेळ द्यावा लागतो. त्यानंतर विद्यार्थ्याचा अभ्यास करणाऱ्या शिक्षकाजवळ सुविधा उपलब्ध नसल्यामुळे या पद्धतीला पुस्तकी स्वरूप प्राप्त होण्याची दाट शक्यता असते. या पद्धतीचा वापर मोठ्या प्रमाणात करणे व्यावहारिक पातळीवर अवघडच असतं. त्यानंतर अध्ययनार्थ्याविषयी सांगितलेली विशेषतः इतरांनी सांगितलेली माहिती पूर्वग्रह दूषित केवळ एकीव स्वरूपाची असू शकते. असं देखील होतं की त्यांनी सांगितलेलं असतं आणि आपण ज्यावेळेस त्या व्यक्तीला भेटायला जातो त्यानं सांगितलं असतं चुकीची माहिती त्या व्यक्तीविषयी, आणि आपण ज्यावेळेस पाहायला भेटायला जातो, भेटतो, त्याच्याबरोबर आपण इंटरॅक्शन करतो, चर्चा करतो, त्यावेळेस आपल्याला समजतं की ते व्यक्ती खूप चांगल्या ॲटिट्यूडचा आहे, चांगला दृष्टिकोन बाळगणार आहे. असं देखील आपल्यामध्ये घडू शकत असतं.
अशा पद्धतीनं आपल्याला एकंदरीत मानसशास्त्राच्या ज्या संशोधन पद्धती आहेत त्या संशोधन पद्धती कोणत्या आहेत आणि मानसशास्त्राचे जे प्रकार आहेत मानसशास्त्र त्याविषयी आपण या आणि मागच्या लेक्चरमध्ये माहिती घेतलेली आहे. पुढचं जे उद्याचं लेक्चर जे आहे ते यानंतरचा जो भाग आहे त्यावर निश्चित असणार आहे. आज आपण या इथंच थांबणार आहोत. धन्यवाद. आणि आपलं जे सेशन असतं ते तुम्ही बोलावं ही अशी माफक इच्छा असते, कारण कसं ज्यावेळेस आपण बोलतो तुमचे विचार, तुम्हाला एखादी संकल्पना तुमच्या नजरेतून कशी आहे, कशी वाटते, कशी दिसते हे महत्त्वाचं असतं. आणि मग त्यानुसार तुम्हाला समजलंय न समजलंय हे देखील खूप म्हणजे पाहणं हे महत्त्वाचं ठरत असतं. त्यामुळं आपण ज्यावेळेस चर्चा करणार आहोत, ज्यावेळेस आपण लेक्चर लाईव्ह घेणार आहोत त्या त्यावेळेस तुमचं देखील मत हे खूप महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळं बोलत असताना किंवा तुम्ही व्यक्त होत असताना तुमच्या ज्या आकलन क्षमता असेल किंवा तुम्हाला जे समजलंय तेवढ्या लेवलला तुम्ही बोलणं, विचारणं हे गरजेचं आहे. तरच आपल्यामध्ये संवाद होईल. म्हणजेच संवाद हा एकमार्गी झाला तर आपल्याला माहीत आहे, पण जर तो संवाद द्विमार्गी स्वरूपातून झाला तर त्यामध्ये आगळं वेगळं महत्त्व त्यातून आपल्याला प्राप्त होत असतं. चालेल, आज आपण इथंच थांबूयात. धन्यवाद. कुणाला काही डाऊट असतील तर विचारू शकता. चॅट बॉक्स रिकामा आहे. थांबूयात मग.